लहानपणापासून मी एकटाच आहे. ना बहीण ना भाऊ. एकटं एकटं कंटाळा यायचा. एक चित्राच होती, तिच्यासोबत खेळायचो. पण एका वयात आल्यावर तीही दूर राहायला लागली. पण मी मात्र तिच्यापासून दूर जायच्या ऐवजी तिच्याशिवाय माझं कोणी नाही म्हणून मग तिच्यात अडकत गेलो आणि त्यालाच प्रेम समजून बसलो. बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. शौर्य, नको ना तो विषय. तुम्हाला माहितीये मग तिने आज छोटू काय बोलला ते सांगितलं. खारी, श्रुती हसत म्हणाली. हम्म, मला पण खारीच हवी आहे. तुझ्यासारखी निर्भीड बनवायची आहे तिला आणि आगाऊ पण. श्रुतीचे गाल ओढत म्हणाला शौर्य. हसतच दोघेही एकमेकांच्या मिठीत विसावले. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रुती आरशासमोर उभी राहून स्वतःला न्याहाळत होती. गेल्या काही महिन्यात तिच्यात खूप बदल झाला होता. कामाच्या नादात खरंच तिचं स्वतःकडे दुर्लक्ष झालं होतं. पोटाचा घेर वाढला होता. चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं तिच्या. त्यात आत्मविश्वासाची भर होतीच. पण कालचा पोलीस स्टेशनचा बाहेरचा प्रसंग आठवून थोडंसं तिचं मन हेलावलं आणि आपसूक हात पोटावर गेले. काल छोटू वेळेवर नसता तिथे आला असता तर तिच्यासोबत तिच्या बेबीचा जीवही काल गेला असता. मी तुला काहीही होऊ देणार नाही. तिने आरशात बघत पोटातल्या बेबीला फ्लाइंग किस दिला. शौर्य नुकताच जिम करून आला होता. त्याने ते पाहिलं आणि तो श्रुतीजवळ आला. काय चाललंय, माझ्याशिवाय बेबीशी गप्पा? श्रुती फक्त हसली आणि शौर्यने तिला मागूनच मिठीत घेतले. शौर्य, आपण बेबीचं नावच नाही ठरवलं. अजून वेळ आहे श्रुती त्याला. शौर्य तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला. वेळ कुठे आहे शौर्य? आप्पा आणि अक्कासाहेबांनी तर ही भली मोठी लिस्ट तयार केली आहे. काय? शौर्य जोरात ओरडला. शौर्य, नको ते काय नावं ठेवणार, श्याम्या, राम्या, गोट्या. श्रुती हसत म्हणाली. श्रुती, यार तू पण. मस्करी शौर्य. तू सांग ना आपल्या बेबीचं नाव काय ठेवायचं ते? अं, शौर्या छान नाव आहे, पण हेच का? शौर्यची शौर्या? म्हणजे मी समजलो नाही, असं काय बोलतेस? शौर्य, तुम्हालाच तिचं सगळं करायचं आहे. मी. कालचा प्रसंग आठवून पुन्हा तिचं काळीज हेलावलं. श्रुती, काही झालंय का? नाही शौर्य. श्रुती चेहरा फिरवत म्हणाली. काय झालंय? काहीतरी लपवतेस तू माझ्यापासून. खरंच शौर्य, काही नाही. असंच मनात आलं. असंच कसं मनात आलं श्रुती तुझ्या? मला आणि बेबीला सोडून तू कुठेही जाणार नाहीयेस. मी जाऊ देईल तर ना? असा विचार पण मनात आणू नकोस. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही श्रुती. शौर्य खूप इमोशनल झाला होता. शौर्य. तिने त्याचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिला जमत नव्हतं तरी टाचावून जाऊन त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. दोघेही एकमेकांना डीपली किस करत होते. शौर्यचे ओठ श्रुतीच्या मानेवर फिरू लागले. तो नुकताच जिम करून आल्यामुळे घामाने भिजला होता. त्याचं ते पिळदार शरीर श्रुतीला कायमचं वेड लावायचं. आताही दोघांना स्वतःवर कंट्रोल करणं अशक्य झालं होतं. शौर्यने अलवार तिला दोन्ही हातावर उचलून बेडवर नेले. श्रुतीनेही त्याला स्वतःकडे ओढून घेतले. तिला शौर्यचा स्पर्श हवा होता. नाही म्हटलं तरी घाबरली होती ती त्याच्यापासून दूर जायला. तिच्या जीवाला धोका होता.
बस. शौर्यला ती वेड्यासारखं स्वतःच्या मुठीत कुरवाळत होती. त्याच्या चेहऱ्यावर ओठांची मोहर उमटवत होती. दोघांचीही शरीरं आता तापली होती. हळुवारपणे शौर्यही तिला फुलवत होता. श्रुती त्याला पूर्णपणे प्रतिसाद देत होती. काही क्षणातच दोघेही एकरूप झाले. शौर्य तिच्यावरून बाजूला झाला आणि त्याने तिला मिठीत ओढून घेतले. तिच्या कपाळावर ओठ टेकवत तो I love you Shruti म्हणाला. शौर्य, she kick. What? काय बोलतेस श्रुती? शौर्य, बेबीने किक केलं. तिने त्याचा हात पोटावर ठेवला. नाही श्रुती. शौर्य, I love you म्हणा ना. शौर्यही तिच्या पोटावरून हात ठेवून I love you baby म्हणाला. तसं बाळानेही लगेच लाथ मारली. हो श्रुती, आपलं बाळ. शौर्य तिच्या पोटावर I love you म्हणत ओठांची मोहर उमटवू लागला आणि श्रुती त्याच्या केसातून हात फिरवत होती. श्रुती आणि शौर्य दोघेही आवरून खाली नाश्त्यासाठी आले होते. कालपासून श्रुती थोडी बाळाच्या बाबतीत थोडीशी हळवी झाली होती. मॉम डॅड, तुम्हाला माहितीये आज ना बेबीने किक केलं. शौर्य I love you म्हणाले की बेबी किक करते, हो ना शौर्य? सगळे श्रुतीच्या बोलण्यावर हसत होते. मी काही चुकीचं बोलले का? श्रुती इवलंसं तोंड करत सगळ्यांकडे बघत होती. नाही बाळा, तू काहीच चुकीचं बोलली नाहीस, अधिकराव म्हणाले. शौर्यही गालातल्या गालात हसत होता. श्रुतीने त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्या लक्षात आलं ती काय बोलली ते. ती लाजून कावेरीबाईंच्या मिठीत शिरली. अरे वा, आमच्या सुनेला लाजताही येतं, अधिकराव हसत म्हणाले. श्रुती फक्त हसत शौर्यकडे पाहत होती आणि सगळ्यांची नजर चुकवून तिने शौर्यला डोळा मारला. दोघेही नाश्ता करून घरातून बाहेर पडले. शौर्यने श्रुतीला पोलीस स्टेशनला सोडले आणि तो पोलीस स्टेशनच्या बाहेर प्रसादची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात प्रसाद त्याच्या बाईकवरून आला. त्याने शौर्यला पाहिलं आणि बाईक त्याच्या गाडीजवळ थांबवली. सर, तुम्ही येथे का उभे राहिलात? म्हणजे श्रुती? अरे हो हो, तिला आत्ताच आत सोडले. मला तुला भेटायचं होतं म्हणून इथे बाहेर उभा राहिलोय. श्रुतीने पाहिलं तर उगीच काहीतरी डोक्यात आणेल. हा सर, बोला ना. प्रसाद, खरं खरं सांग, श्रुती ठीक आहे ना? म्हणजे पोलीस स्टेशनचं वातावरण ठीक आहे ना? हो सर, सगळं व्यवस्थित आहे. पण असं का विचारताय? म्हणजे? काही नाही रे, ती काही सांगत नाही. तिची काळजी वाटते, दुसरं काही नाही. कालपासून थोडीशी नर्व्हस वाटतेय मला. नका काळजी करू सर, मी आहे ना तिच्यासोबत. तिला काहीही होऊ देणार नाही. काल घडलेला प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर आला. पण श्रुतीने कालच त्याला शौर्यला ह्यातलं काहीही सांगायचं नाही म्हणून बजावलं होतं. तू म्हणतोयस तर असेल सगळं ठीक. बरं चल मी निघतो, तूही काळजी घे म्हणत शौर्य गाडीत बसणार तोच प्रसाद त्याला म्हणाला, सर, तिची आता आपल्याला खूप काळजी घेतली पाहिजे. म्हणजे तिने जे कारनामे केले आहेत त्यामुळे. तिला कुठेही एकटं सोडता कामा नये. हो नक्कीच प्रसाद, पण तू इथे सतत तिच्यासोबत तिची सावली बनून आहेस म्हणून मी टेन्शन फ्री आहे. बाकी मी आहेच कायम तिच्यासोबत. प्रसादच्या खांद्यावर थोपटून शौर्य गाडीत बसून निघून गेला. निशांत सरांना तर त्यांच्या बायकोनेही घरातून हकलवून दिलं होतं. ते स्वतःच्या बायको मुलांच्या नजरेतून पूर्णपणे उतरले होते. ज्या लोकांसाठी ते काम करत होते त्यांनीही आता ते काहीच उपयोगाचे नाहीत म्हणून हात वर केले होते. ना घर का ना घाट का अशी त्यांची अवस्था झाली होती. निव्वळ श्रुतीला एकदा गलिच्छ स्पर्श करण्याची इतकी मोठी किंमत त्यांना मोजावी लागली होती.
सगळ्या बाजूंनी हरल्यासारखं त्यांना झालं होतं. कोणीही त्यांना आसरा द्यायला तयार नव्हतं. आज काही फारसं काम नसल्याने श्रुती थोडी निवांत सकाळचा किस्सा आठवत तिच्या केबिनमध्ये बसली होती की तिचा फोन वाजला. फोनवरचं नाव पाहून तिने लगेच तो रिसीव्ह केला. फोन शरदचा होता. शरद: काय मॅडम, विसरलात की काय? श्रुती: तुला कसं विसरून चालेल बाबा, तू माझा देवदूत आहेस. श्रुती हसत म्हणाली. बोल, आज इतक्या दिवसांनी आठवण आली? शरद: मॅडम, रुबीना बिळातून बाहेर पडलीये. योगिताची सुपारी निघालीये. तुमच्यावरचा कालचा हल्ला ह्या लोकांनीच घडवून आणलाय. रुबीना पोलीस स्टेशनच्या बाहेर गेले दोन दिवस घुटमळतेय. आज ना उद्या ती पोलीस स्टेशनमध्ये घुसणार. कशी ते मलाही सांगता येणार नाही. आणि हो, तिच्या गळ्यात एक तावीज आहे. जाळ्यात आली की तो तेवढा काढून घ्या. श्रुती: का रे, असं काय आहे त्या तावीजमध्ये? शरद: जहर. मॅडम. अजून एक, ही सगळी जाफरसाठी कामं करतात. फोटो सेंड करतो. रुबीना जाफर की लैला है. जाफर ड्रगचा डीलर आहे आणि मुलीही सप्लाय करतो. रुबीना अगर हाथ में आई तो ऐसा तोड़ना की उसके सारे अड्डों के बारे में खबर मिल जाएगी. मुश्किल है लेकिन कब तक मुंह बंद रखेगी? काळजी घ्या मॅडम, धोका अजून टळला नाहीये. बाकी ते मॅडम. श्रुती: हम्म, एक दोन मिनिटात तुझ्या अकाउंटला पोहोचतील. शरद: जय हिंद मॅडम. अजून काही इन्फॉर्मेशन मिळाली तर फोन करतो. बोलून शरदने फोन कट केला. श्रुती तिच्या मोबाईलवर आलेला जाफरचा फोटो पाहत होती आणि रुबीना कधी पोलीस स्टेशनमध्ये येते त्याची वाट पाहत होती. श्रुती आता विचारात पडली. योगिताच्या जीवाला धोका आहे म्हणजे योगिताकडे अजून नक्कीच काहीतरी इन्फॉर्मेशन असणार. आता श्रुतीच्या डोक्यात प्लॅन आकार घेऊ लागला. आजा रुबीना, वेटिंग फॉर you. Shruti कुत्सितपणे हसत टेबलवरचा पेपरवेट गोल गोल फिरवत चेअरला रेलून बसत म्हणाली. श्रुतीने रणदिवे सरांना तिच्या केबिनमध्ये बोलावून घेतले. बोल श्रुती. सर, मला जरा पुन्हा सीसीटीव्ही फुटेज पाहायचं होतं. का गं, म्हणजे काही क्ल्यू मिळाला आहे का? क्ल्यूच पाहायचा आहे. ओके, आलो लगेच. म्हणत रणदिवे सर बाहेर निघून गेले. त्यांनी श्रुतीला सीसीटीव्ही फुटेज आणून दिले आणि ते लगेचच निघून गेले. श्रुती बारकाईने सीसीटीव्ही फुटेज पाहू लागली. तिला जे पाहिजे होतं ते तिला दिसलं होतं. झूम करून तिने तिला पाहिलं. तिच्या चेहऱ्याची ठेवण, डोळे, सारं काही ती पाहिलं. फक्त आता ती कोणत्या गेटअपमध्ये येते आणि कोणतं वादळ घेऊन येते त्याची श्रुती वाट पाहत होती. इतक्यात तिचा फोन वाजू लागला. फोन शौर्याचा होता. तिनेही हसतच फोन रिसीव्ह केला. शौर्य: श्रुती, काय करतेस? काय नाही, आज फार काही काम नव्हतं सो बसलेय. आज लेक्चर नाहीत वाटतं? बोर होतंय गं, शिकवायचं मन करत नाहीये. चला, आज सुटले बिचारे विद्यार्थी. श्रुती: मी इतका पण बोरिंग टीचर नाहीये. हम्म, ते आमच्यासारख्या बिचाऱ्या विद्यार्थ्यांनाच माहिती. तुमच्यासारख्या सिरियस टीचर असल्यावर काय करणार? यार श्रुती, मला करमत नाहीये म्हणून मी फोन केला. जाऊ दे, ठेवतो फोन. शौर्य मस्ती करत होते. श्रुती, मला तू हवी आहेस. आत्ता? श्रुती जोरात ओरडली. श्रुती, ओरडू नकोस ना, I love you. खरंच सांगतोय, मला आता तुझ्या मिठीत राहावंसं वाटतंय. हाफ डे घे ना, बाहेर जाऊया कुठेतरी.
शौर्य, असं कसं? प्लीज ना सोना. ओके, पाहते मी शिंदे सरांशी बोलून. ओके, मला सांग म्हणजे मी लगेच निघतो. हो शौर्य. बोलून शौर्यने फोन कट केला. तिलाही शौर्यसोबत वेळ हवा होता, पण एकामागून एक गोष्टी घडत जात होत्या, त्यामुळे तिला वेळच मिळत नव्हता. श्रुती उठली आणि शिंदे सरांच्या केबिनजवळ गेली. May I come in sir? तिने बाहेरूनच डोअर नॉक करून विचारलं. Yes, come in. Shruti आत गेली. जय हिंद सर. श्रुतीने त्यांना सॅल्यूट केलं. अगं श्रुती, ये ना, बस ना. बरं झालं आलीस, मला जरा निशांतच्या केसबद्दल डिस्कस करायचं होतं. पण सर. काय झालं? तुला काही दुसरं काम आहे का? न नाही श्रुती म्हणाली. तिला आता कसं विचारावं तेच कळेना. श्रुती, निशांतवर इन्क्वायरी बसवली आहे, त्याच्याबद्दल अजून काय काय इन्फॉर्मेशन हाती लागली आहे? मग श्रुती त्यांच्यासोबत निशांत सरांबद्दल डिस्कशन करू लागली. थोड्या वेळाने पुन्हा शौर्यचा फोन आला, पण श्रुतीने तो कट केला. पुन्हा शौर्यने तिला फोन केला. आताही श्रुती फोन कट करणार तो शिंदे सरांनी तिला फोन रिसीव्ह करायला सांगितलं. अगं अर्जंट असेल. नाही सर, अर्जंट नाही येते. अगं बोल, मला काहीच प्रॉब्लेम नाही. श्रुतीने शेवटी फोन रिसीव्ह केला. शौर्य, मी जरा कामात आहे, नंतर फोन करते. श्रुती यार, बाहेर जाऊया म्हणलो होतो ना तुला. शौर्य, आपण नंतर जाऊया, आता एका केसबद्दल डिस्कशन सुरू आहे. शिंदे सरांनी तिचं बोलणं ऐकलं. श्रुती, काही प्रॉब्लेम आहे का? शिंदे सर म्हणाले. नाही सर, श्रुती फोन कट करत म्हणाली. Shruti, family also most important. Sir, ते म्हणजे सुट्टी हवी आहे का? हो सर, हाफ डे हवा होता आज. अगं मग आधीच का नाही बोललीस? सर ते केस. कामही महत्त्वाचं आहे श्रुती, इतकीही या सगळ्यात गुंतू नकोस की त्याचा परिणाम नात्यांवर होईल. जा पळ आता, नंतर बोलू आपण, हसतच शिंदे सर म्हणाले. Thank you, Jai Hind sir. Salute करून श्रुतीही खुश होत लगेच त्यांच्या केबिनमधून बाहेर पडली. तिने लगेच शौर्यला फोन केला. शौर्य, या लवकर, मी हाफ डे घेतलाय. सॉरी, आता नाही जमणार मला. पण का? श्रुती चेहरा पाडत म्हणाली. तू नाही जमणार म्हणलीस, मग मी ऑफिसला जातोय आता. शौर्य, नका ना जाऊ ऑफिसला प्लीज. शौर्यलाही जास्त ताणता आलं नाही. ओके, ये बाहेर लगेच, तुझी वाट बघतोय कधीपासून. काय म्हणजे शौर्य? मस्करी काय तुलाच करता येते का? Come fast. हसतच शौर्यने फोन कट केला. श्रुतीही लगेच तिचं आवरून प्रसादला सांगून पोलीस स्टेशनमधून बाहेर पडली. आज खूप दिवसांनी दोघेही निवांत वेळ घालवणार होते. शौर्य पोलीस स्टेशनबाहेर तिचीच वाट बघत होता. श्रुती घाईतच त्याच्याजवळ आली. शौर्यनेही पुढे येऊन पटकन तिच्या हातातल्या बॅग घेतल्या आणि गाडीच्या मागच्या सीटवर ठेवल्या. पुढचा डोअर ओपन करून त्याने श्रुतीला हाताला धरून बसवले आणि तिचा सीट बेल्ट लावला. पोटामुळे श्रुतीला तो लावता यायचा नाही. शौर्यही लगेच ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. शौर्य, कुठे जातोय आपण? सरप्राईज. शौर्य, सांगा ना. श्रुती, सांगितलं तर सरप्राईज कसं असेल ते? ओके, नका सांगू. तुझा फोन दे आधी इकडे. का? स्विच ऑफ करायचा आहे. पण का? मला डिस्टर्ब नकोय कोणाचा. शौर्य, इम्पॉर्टंट कॉल येत असतात म्हणूनच नकोय, नाहीतर असशील माझ्यासोबत आणि डोक्यात विचार पोलीस स्टेशनमधले असतील. आधी फोन दे.
ओके बाबा, मीच करते फोन स्विच ऑफ. आणि मॉम डॅडचा फोन आला तर? नाही येणार, मी मॉमला कळवले. दोघेही आधी एका छानशा रेस्टॉरंटमध्ये गेले. श्रुतीच्या आवडीचं फूड ऑर्डर केलं. नंतर आईस्क्रीम खाऊन दोघेही मूव्ही पाहायला गेले. श्रुती शौर्यला घट्ट बिलगून बसली होती. शौर्य मात्र मध्ये मध्ये तिच्या खोड्या काढत होता. कधी हलकेच तिच्या मानेवर ओठ फिरवायचा तर कधी हलकेच बाईट करायचा. शौर्य नको ना. दोघेही हातात हात घालून बसले होते. श्रुतीनेही त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलं. मूव्ही तर शौर्याचा बहाणा होता. तिच्यासोबत त्याला फक्त क्वालिटी टाइम स्पेंड करायचा होता. मूव्ही पाहून दोघेही समुद्रकिनारी गेले, तिची आवडती पाणीपुरी खायला. श्रुतीही त्याच्यासोबत मनसोक्त वेळ एन्जॉय करत होती. तिच्या मनात एक अनामिक भीती होती त्याच्यापासून दूर जाण्याची. दोघेही हातात हात घालून गप्पा मारत पाण्यातून बराच वेळ फिरले. नंतर शौर्यने तिला सावकाशपणे खाली रेतीत बसवले. उगीचच श्रुती रेतीत खेळत होती. खूप दिवसांनी हे क्षण दोघेही एन्जॉय करत होते. शौर्यने तिला मिठीत ओढून घेतलं आणि तिच्या लालबुंद ओठांचा ताबा घेतला. श्रुती त्याला प्रतिसाद देत होती. थोड्या वेळाने दोघांचेही श्वास जड झाले होते. श्रुती पटकन शौर्यच्या मिठीत शिरली. श्रुती, सगळं ठीक आहे ना? शौर्यने तिला घट्ट मिठीत घेत विचारलं. हो शौर्य, तिने चेहरा वर करून सांगितलं. मग मला असं का वाटतंय काहीतरी घडलंय किंवा घडणार आहे? श्रुती, मला तुझी खूप काळजी वाटते गं. शौर्य, सगळं ठीक आहे, तुम्ही उगाच काळजी करताय. माहीत नाही गं, पण मन उगाच घाबरतंय. श्रुती, काही लपवत नाही आहेस ना माझ्यापासून? नाही शौर्य, तिने त्याच्या छातीवर ओठ टेकवले. I love you Shaurya. पुन्हा ती त्याला घट्ट बिलगली. का कुणास ठाऊक पण शौर्यच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. त्याचं मन घाबरत होतं. काहीतरी हातातून निसटणार आहे असं त्याला वाटत होतं. श्रुतीला आता अवघडल्यासारखं वाटत होतं. शौर्य, घरी जाऊया? हो म्हणत तो उठला आणि हळुवारपणे त्याने तिला उठवलं. दोघेही घरी आले. दोघेही मनातून सुखावले होते. दोघेही फ्रेश होऊन एकमेकांच्या मिठीत विसावले. श्रुती दमली होती पण शौर्यसाठी ती चेहऱ्यावर हसू ठेवत होती. शौर्यने तिच्या पोटावर ओठ टेकवले आणि सावकाश तिला मिठीत घेतले. त्याचे हात तिच्या केसातून पाठीवरून फिरत होते. श्रुती, त्याने हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला. वेडासारखा शौर्य तिच्या डोळ्यात पाहत होता. शौर्य. श्रुतीनेच आता पुढाकार घेत पटकन त्याच्या ओठांचा ताबा घेतला. बराच वेळ दोघेही डीपली किस करत होते. श्रुतीचा सातवा महिना सुरू होता, त्यामुळे शौर्यला आता शांतच राहावं लागलं. बाळाची काळजी आता सर्वाधिक होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.